काय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत गोरोबा कुमार महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. सब संतन की जय.
गणेशाय नमः. जय जय सावता सूरवर्या, सकल शास्त्रज्ञान अद्वयार अद्वैर्या, अक्रियेच्या साधिले कार्या, श्रेष्ठ धैर्य अभंगा, हजारो करोनी व्यापार, परी तू अससी निर्व्यापार, मुक्तासनी श्रेष्ठ जोर, सर्व काळ तुझाची, द्वैत रूपे जगी वर्तशी, तरी अद्वैत लागे पायासी, भेद तुझा पूर्णत्वे पोशी, अभेद भक्तीशी सर्वदा, कैवल्यावरील थोर जोर, तुझे विषय सेवन प्रकार, देवभक्त पूर्ण एकसार, चिरोनी उदर दाविले, आठव विसरारहित पूर्ण बोध रूप शांत, अनुपम स्थिती वर्तन करीत, वेदशास्त्रागम्य तू बोलसी.
वेदशास्त्रा अगम्य. तर हे संत सावता महाराजाचं जे महत्व होतं, जे यांचं मोठेपण होतं, त्याचं वर्णन ह्या ओळीमध्ये केलेलं आहे की यांचा यांची महती हा संत सावता महाराजाची वेदशास्त्रांना सुद्धा अगम्य. याचा अर्थ एवढंच की वेदशास्त्रा नाही नेमका ह्यांचा ठाव लागत नव्हता, इतकं प्रचंड त्यांचं महात्म्य होतं.
एवढी मोठी यांची देवभक्ती होती, एवढी पराकोटीची यांची अध्यात्माची शक्ती होती. अशा पद्धतीचं हे ऋषितुल्य देवतुल्य व्यक्तिमत्व होत.
तू बोलसी तो विधी असे, स्वैरवर्तन समाधी असे, मोक्ष बैठकीवरी बसलासे परिपूर्ण खंड. तुझी स्तुती होते निंदा, निंदा स्तुती सर्वदा, स्तुती स्तोत्रा विरहित अगाधा, ज्ञानरूप निष्कलंका. मौन तुझे रासी नाव, कोठे स्तोत्राची धरू हाव, स्वयंप्रकाश स्वयमेव बोली प्रकाशे काय. तुझ विषयी थोरावडी, मज नाचविते घडोघडी, तुझ्या बोनियाची चोकडी चवी वाटे सर्वदा. मागील अध्यायी कथन केले जनव्रत निवेदन, आता कलसाध्याय प्रतिपादन करा श्रवणादरे. शके अठराशे सतरा आषाढ वद्य एकादशी पर्वघाट, सावता कीर्तन उघड शेवटचे परिसा. आरणचे सर्व आरणचे सर्व लोक आले, टाळकरी विभूषित झाले, रसाळ कीर्तन सुरू केले देवाधिका प्राप्त. हे सर्वश्रेष्ठ पूर्ण विठ्ठला, माझ्या सर्व संसाराला पूर्णत्वे न्यावे नाशाला, माझ्या मागणीला ऐक. कष्ट करिता जन्म गेला, तुझा विसर पडला, मोक्षपद देऊनी मजला निसंतान करी.
बोला पुंडलिक
पुंडलिक वरदा.
आणि सावता महाराजांचं प्रयाण ह्या चौदाव्या अध्यायात आहे, ते आपण ऐकावं आता. आणि चौदाव्या अध्यायात संपूर्ण ग्रंथाचं सार आहे ते असं: ऐसे ज्ञान हे अमोल अनेक मनिका ऐका सकल, प्रथमाध्यायी प्रबल सावता कारण, दैबो सावता दैबोप शोभा वर्णन, त्यांच्या भक्तीचे साधन कैसे गाठिले अरण प्रथमाध्याय हा. सावत्याचे अवतरण अरणक्षेत्र प्रतिपादन बाललीलेचे वर्णन दुसऱ्या अध्यायी केले. सावतोबाचे लग्न झाले, शेती पीक अपार आले, विहित आचार कथिले तृतीयाध्यायी पूर्ण. जनाबाई उपदेश प्रकार वडिलांचे निर्वाण थोर कथिले कीर्तन सार चतुर्थाध्यायी. काशीबा गुरव भाविक त्या ज्ञान प्राप्ती सम्यक पंचमाध्यायी अलौकिक. प्रेमे ऐका आनंदे नामदेवाची तीर्थयात्रा आणि वारीची पवित्रता हे कथिले यथार्थ सहाव्या अध्यायात.
आरणीचे हिंसा प्रकार त्याचा मोडीला पुरा थार. सातवा अध्याय अपार निर्दुष्टत्व प्रतिपादी. ज्ञानदेव नामदेवास देव दाविला उदरी त्यास. आठव्या अध्यायी महतीस परिपूर्ण वर्णिले. सावत्याचे जाळिले घर विहीर बुंजविली नाश अपार. तीर्थ आले विहिरी थोर नव्यात कथिले. वासंती सावता संवाद मुक्त परीक्षण प्रबोध. दशमी कथिला अगाध परिपूर्ण रसाळ. देवाचे देवाने कृपणी केली बीज ओळ पूर्ण आणली सर्व साह्य पूर्ण कथिले एकादशाध्याय. नामदेव परीक्षा चोका भोजन नागाबाई नामदेवा शरण याचे पूर्ण प्रतिपादन द्वादशात कथिले. हरिबा कामाजीचे कथन ओंकार स्वामी प्रतिपादन अरण क्षेत्र परिपूर्ण त्रयोदशी कथिले. चतुर्दश कळसाध्याय सावता प्रयाण समय काशीबाचा अभिप्राय शोक सकळ जनांचा. तर अशा प्रकारे ह्या चौदाव्या अध्यायात, शेवटच्या अध्यायात की संत सावता महाराजाचं चरित्र पहिल्या अध्यायात त्यांचे आजोबा दैबू माळी आणि वडील परसोबा यांचं अरणग्रामी औषाहून उदरभरणासाठी प्रयाण झालेलं असतंय. आणि सावता महाराजांचं अवतरण हे दुसऱ्या अध्यायात त्याचं वर्णन येतं. सावता महाराजाच्या बाललीला पण दुसऱ्या अध्यायात आहेत. आणि तृतीय अध्यायी मग सावतोबाचं लग्नाचं वर्णन येतं. लग्न झालं जनाबाईशी आणि दोघंही नवरा बायको शेती करू लागले. आणि संत माणूस असल्यामुळं शेती अपार पिकली. पुढे मग काशीबाला पाचव्या अध्यायात यांचा जो शिष्य असतो काशीबा, त्यांना संपूर्ण विश्वचं चलनवलन कसं आहे ह्याचं दर्शन प्रत्यक्षात त्याने आपल्या हृदयात दाखवलेलं असतं. आणि नामदेव, संत ज्ञानदेव ह्यांनाही देवाला हृदयात लपवून आपलं उच्च कोटीची भक्तीचं प्रतिपादन त्यांनी केलेलं असताना नामदेवाचा जो अहम थोडाफार नामदेवाला झालेला असतो तो नाहीसा करण्यासाठी प्रत्यक्ष विठ्ठलाचीच ही सगळी लीला असते सावता महाराजाच्या मळ्यात जाऊन त्यांच्या हृदयात लपण्याची. तर अशा प्रकारे मग गावातले लोक त्रास देतात, त्यांचं शेती संसार सगळा जाळून नष्ट करतात. म्हणजे संसारातला जो दुष्ट वर्ग असतो त्याचं <clears throat> प्रवृत्ती कशी असते ते याच्यात आलेलं आहे. आणि शेवटी सावता महाराजांची महती त्या गावालाच नव्हे तर पूर्ण परिसराला, पंढरी नगरीपासून ते पूर्ण परिसरात पसरते आणि सर्व लोकांना कळतं. आणि वारकरी संप्रदायाचं बीज रोपण करण्यासाठी भट भट भटकलेल्या समाजाला, भरकटलेल्या समाजाला भक्ती मार्गाला लावण्यासाठी ह्यांच्या अवतरणाचं मुख्य कारण असतं. त्या कारणेच परमे परमात्म्यानं, विठ्ठलानं, पांडुरंगानं सावता महाराजांना अवतार घ्यायला लावलेला असतो. आणि सावता महाराजांनी मग ह्या भूतलावर अवतार घेऊन परमेश्वरांच्या आज्ञेनुसार भक्तिमार्गाचं बीजारोपण तुमच्या आमच्या सगळ्याच्या मनामध्ये केलं आणि वारकरी संप्रदायाची सुरुवात केली. अशा पद्धतीने त्यांचं अवतार कार्य पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपला तो अवतार संपवला, असं वर्णन ह्या ग्रंथामध्ये आलेलं आहे. बोला ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत सावता महाराज की जय, सब संतन की जय. चला उदबत्ती लावली, आता काढायला हरकत नाही की आपण.
काढते.